आता बघा गणपती येणार आहेत, गौराई येणार आहेत, तर गौराई येणार म्हटलं की आपण काही ना काहीतरी घरामध्ये बनवतच असतो. तर आपण अर्धा किलो मुरमुऱ्यांचा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी बघा अर्धा किलो मुरमुरे मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि नंतर एका गरम कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल छान असं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण शेंगदाणे अर्धी वाटी घालून घेतलेले आहेत. शेंगदाणे आपण हलकेसे 1 ते 2 मिनिटे रंग बदलेपर्यंत छान असे परतून घेणार आहोत. बघा 1 ते 2 मिनिटांमध्ये शेंगदाण्यांचा रंग पण लगेच बदलायला लागतो आणि बघा शेंगदाणे हलकेसे आवाज करतात, अशा वेळेला शेंगदाणे आपण लगेच काढून घ्यायचे आहेत. नंतर बघा याच गरम कढईमध्ये आपण फुटाणा डाळ घेतलेली आहे. 2 ते 3 चमचे मी फुटाणा डाळ घेतलेली आहे आणि ही सर्व प्रोसेस आपण एकदम मंद आचेवरती करून घेणार आहोत, कारण डाळ पण पटकन करपू शकते, म्हणूनच आपण गॅसची फ्लेम बघा एकदम कमी ठेवलेली आहे आणि डाळ पण छान अशी या पद्धतीने तेल निथळून घेऊन काढून घेऊयात. 1 ते 2 मिनिटांमध्ये डाळ पण छान अशी भाजली जाते. याच पद्धतीने बघा आपण याच कढईमध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालून घेतलेली आहेत आणि कढीपत्त्याची पाने घातल्यानंतर तेल अंगावरती उडू पण शकते, त्यामुळे गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे आणि हलकासा कढीपत्त्याचा रंग बदलला की ते पण आपण काढून घेणार आहोत. नंतर बघा इथे एक 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्या पण आपण हलक्याशा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये तळून घेणार आहोत. हलकासा रंग बदलला की लगेचच आपण काढून घ्यायचं आहे, कारण तळल्यानंतर पण एक मिनिटभर बाहेर काढल्यानंतर त्याची तळलेली प्रोसेस चालूच राहते, त्यामुळे आपण लगेचच पदार्थ बाहेर काढून घेणार आहोत. बघा नंतर यामध्ये बघा मी 7 ते 8 हिरवी मिरची घेतलेल्या आहेत. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता. जर तुम्ही लाल मिरची पावडर घालणार असाल तर मिरची स्किप केली तरी देखील चालेल. नंतर बघा याच कढईमध्ये थोडीशी मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि कोथिंबीर पण बघा छान अशी तळून घेतलेली आहे. आता कोथिंबीर पण आपण काढून घेऊया. सर्व जिन्नस आपण एकाच भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत बघा. नंतर बघा यामध्ये तेल खाली उरलेलं राहतं, त्यासाठी आपण चाळणीवरती हे सर्व पदार्थ काढून घेऊया. म्हणजे जर यामध्ये जर काही जास्तीचं तेल असेल तर ते निघून जाईल. त्यासाठी बघा सर्व तळलेले पदार्थ मी चाळणीवरती ठेवून दिलेले आहेत. आणि नंतर येथे तडका पॅनमध्ये तेल घालून घेणार आहे. आपण कोथिंबीर घातल्यानंतर जे तेल उरलेलं होतं तेच मी तेल इथं घालून घेतलेलं आहे. नंतर यामध्ये बघा इथे घेतलेलं आहे अर्धा चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे. आणि हे सर्व साहित्य आपण तेलामध्ये घालून घेणार आहोत. अत्यंत कमी गॅसवरतीच आपण हे सर्व साहित्य तेलामध्ये घालणार आहोत, नाहीतर मसाले करपू शकतात. आणि बघा तेलामध्ये आपण छान असे ते मिक्स करून घेणार आहोत. आणि छान अशी त्याला फोडणी बसल्यानंतर आपण ही तयार फोडणी मुरमुऱ्यांवरती घालून घेणार आहोत. बघा मस्त अशी फोडणी तयार झालेली आहे. आता निवडलेल्या मुरमुऱ्यांमध्ये आपण जे तळलेलं साहित्य होतं ते घालून घेऊयात अगोदर आणि छान असं मिक्स करून घेऊया. आणि छान असं मिक्स केल्यानंतर यामध्ये मी 1 वाटी बारीक शेव घालून घेतलेली आहे. जर आपणाला जाड शेव वापरायची असेल तर आपण ती देखील वापरू शकता. आणि नंतर बघा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर मसाल्यांची जी फोडणी आहे ती आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि लगेचच छान असं मिक्स करून घेणार आहोत. छान असं स्पूनच्या मदतीने बघा मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले मुरमुऱ्यांना लागले पाहिजेत. बघा त्याचा रंग एकदम छान आलेला आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा पिठी साखर घालणार आहे. पिठी साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे. बघा मस्त असा मुरमुऱ्यांचा चिवडा बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही पण असा चिवडा नक्की बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा कसा बनलेला आहे ते. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी कोमल्स किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. आणि वरतून बघा मस्त अशी शेव घालून मी छान असा तो गार्निश केलेला आहे.